नमस्कार मंडळी, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांची प्रतिक्रिया ऐकावी. माहिती चांगली आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, comment जरूर करावी. आपल्या प्रतिक्रिया comment मध्ये जरूर नोंदवाव्या. धन्यवाद.
सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात टीका करणं किंवा सरकारला विरोध करणं म्हणजे कोणी अतिरेकी होत नाही. भारतीय जनता पक्षाचे मंत्री गिरीश महाजन यांच्यासाठी कदाचित देशापेक्षा त्यांचा पक्ष आणि त्यांच्या पक्षाचे नेते हे मोठे असतील. आमच्यासाठी मात्र देश आणि देशाचं हित हे सर्वप्रथम आहे. हा तोच भारतीय जनता पक्ष आहे ज्या भारतीय जनता पक्षाने मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी प्रज्ञासिंग ठाकूर यांना देशप्रेमी म्हणून घोषित केलेलं आहे. माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांना अतिरेकी संबोधण्यापूर्वी या मंत्र्यांनी एकदा आरसा पाहिला पाहिजे. देशप्रेमाचं आणि देशभक्तीचं प्रमाणपत्र वाटण्याचा तुम्ही ठेका घेतलेला नाही. ही निवडक देशभक्तीची प्रमाणपत्र वाटण्याची कीड या देशाला लावण्याचं काम भाजपा करतंय आणि ते अत्यंत देशासाठी धोकादायक आहे.